नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमची पुन्हा एकदा फक्त bailgada Premi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण बैलगाडी क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट करत असतो. तर मित्रांनो, आज मोराळे मायणी या ठिकाणी एक भव्यदिव्य ओपनचे मैदान आयोजित करण्यात आले आहे. या ओपनच्या मैदानात आपल्याला बरेच टॉपचे व नामांकित नंदी आपल्याला आज पळताना दिसणार आहे. त्यापैकीच एक नंदी तो म्हणजे तुमचा आमचा सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर. नवम हिंद केसरी बकासूर न म्हणता अर्थात दशम हिंद केसरी बकासूर म्हणलं तरी काही अवघड ठरणार नाही. असा आपला दशम हिंद केसरी बकासूर आजच्या मोराळे मायणी या मैदानात 100% आपल्याला पडताना पाहायला मिळणार आहे व त्याचा पैरा हा वजीर 916 वजीर यासोबत 100% फिक्स झाला आहे आणि ही जोडी आपल्याला आज या मोराळे मायणी मैदानात 19 गटात पडताना पाहायला मिळणार आहे. तसेच सर्वांना हा प्रश्न होता की बकासूरच्या दावणीचा कोण, तो म्हणजे कबीरा आजच्या या मोराळे मायणी मैदानात पडण्यासाठी येणार की नाही. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका कबीरा आजच्या या मोराळे मायणी मैदानात आपल्याला पडताना दिसणार नाही मित्रांनो, कारण हे मैदान दूर असून त्यामुळे बकासूर हा एकटाच आजच्या या मैदानात आपल्याला पडताना पाहायला मिळणार आहे. आणि जेव्हा केव्हा पुणे जिल्ह्यात मैदान भरेल तेव्हा कबीरा आपल्याला नक्कीच त्या मैदानात पडताना दिसणार आहे. ते ओपनचं असो किंवा दत्तचं असो, नक्कीच आपला कबीरा आपल्याला या पुणे जिल्ह्यात आयोजित केलेल्या मैदानात 100% पडताना दिसेल. त्यामुळे कबीरा आजच्या मोराळे मायणी मैदानात आपल्याला पडताना पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही अपडेट कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.